मित्रमैत्रिणींनो, आपल्या हायस्कूलच्या माझ्या स्थैर्य या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे, झालेलं आहे. त्याच्याबद्दल मला विशेष आनंद असा वाटतो की स्पर्धा परीक्षामधून राजपत्रित अधिकारी झालेली माझी मुलगी मधुलिका, तिचा शिर्के सरांनी याच सभागृहामध्ये मोठा सत्कार केला होता आणि राजपत्रित अधिकाऱ्याचंच आत्मकथन असणारं पण दुसऱ्या राज्यातील त्याच्या आयुष्याचं जे त्यांनी जी त्यांची जी जडणघडण झालेली आहे, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून ते राजपत्रित अधिकारी झाले, त्यांचं आत्मकथन आज इथं प्रकाशित होत आहे, त्याच्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय. माझ्या पासष्टाव्या वर्षी मी जेव्हा पी एच डी करायला घेतली तेव्हा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील रामचंद्र नलावडे या लेखकाचं मी साहित्य विषयासाठी घेतला होता. पण त्यावेळेला एका लेखकाचा साहित्याचा अभ्यास घेता येणार नाही असं म्हणून मला वडार समाजाचा अभ्यास हा विषय दिला गेला. मग त्या अनुषंगानं अभ्यास करताना भटक्या वडार समाज हा भटका विमुक्त समाज आहे. मग त्या विषयाचा अभ्यास करताना त्या अनुषंगानं वडार समाजाबरोबरच इतर भटक्या समाजाचाही मी अभ्यास करू लागले. पहिलं प्रकरण माझं होतं भटक्या समाजाचा इतिहास, संस्कृती असा. त्या त्यामुळे इतर भटक्या समाजाचाही अभ्यास करताना मला एकदा माझ्या मैत्रिणीचा फोन आला आणि तिनं जी म्हैसूर विद्यापीठामध्ये हिंदी विभागाची प्रमुख आहे, मग तिनं विचारले की आपण लहानपणी आपल्या गल्लीतून एक गोसावी जात होता, पायावर घुंगूर असं आपटत आपटत जात होता, त्याच्याविषयी तुला काय आठवतं का? मग तेव्हा म्हणाले मी आठवतं म्हणाले. आणि आम्ही दोघी मग तू हे मला कशासाठी विचारतेस? तर ती म्हणाली की इथं म्हैसूर राज्यामध्ये गोंबीदास नावाची एक जमात आहे, त्या जमातीतून एक मुलगा आश्रमशाळेत शिकून तो मोठा राजपत्रित अधिकारी झाला आहे आणि त्याचं अलेमारी अंतरंग असं जे पुस्तक आत्मकथन आहे त्याचा अनुवाद माझी विद्यार्थिनी करुणालक्ष्मी हिनं घुमक्कड का अंतरंग असा केलेला आहे. मग मला त्या पुस्तकाविषयी खूप उत्सुकता वाटली आणि मी ते पुस्तक मागवून घेतलं आणि वाचता वाचता त्या मुलाचा, एका भटक्या जमातीतील मुलाचा आश्रमशाळेत शिकून परिस्थितीशी दोन हात करीत राजपत्रित अधिकाऱ्यापर्यंत जाण्याचा प्रवास मला अत्यंत भावला आणि मी ते पुस्तक मग मराठीमध्ये आणण्याचा, अनुवाद करण्याचा निश्चय केला आणि त्या मा मागे मी लागले. मला हिंदी विषयाचे काही थोडे शब्द येत नव्हते, ते म मैत्रिणीला विचारून किंवा अन्य कुठल्या पुस्तकातून असं बघून मी तो अनुवाद पूर्ण केला.
आणि आता मला वाटतं आपण सर्व मुलांनी, मी आता लायब्ररीला दोन प्रती भेट देणार आहे आपल्या हायस्कूलच्या, तुम्ही सर्व मुलांनी ते पुस्तक वाचावं आणि त्याच्यातून प्रेरणा घेऊन आपण देखील आयुष्यात काहीतरी एक मोठं बनूया असं स्वप्न उराशी बाळगून त्याचा त्या ध्येयाचा तुम्ही पाठलाग करावा असं मला वाटतं. आता फारसा वेळ घेत नाही, आधीच कार्यक्रमाला उशीर झालाय. धन्यवाद.